पहलगाम हल्ल्याच्या एक दिवस आधी एका संशयित दहशतवाद्यानं संवाद साधल्याचा दावा जालन्यातल्या एका पर्यटकानं केलाय. आदर्श राऊत असं या पर्यटकाचं नाव आहे. तू काश्मीरी दिसत नाहीस, तू हिंदू आहेस का, असा प्रश्न त्या संशयितानं विचारल्याचं आदर्श राऊत यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी साम टीव्हीशी बोलताना ही माहिती दिली आहे. तर पहलगामला जाऊन आलेले पर्यटक आदर्श राऊत यांच्याशी याच मुद्द्यावर बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांनी.
काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये जवळपास 26 जण जे आहेत ते मृत्युमुखी पडलेले आहे. खरं तर पहलगाम येथे फिरण्यासाठी जालन्यातील 3 कुटुंब गेलेले होते आणि राऊत कुटुंब जे ते आता जालन्याला दाखल झालेले आहे आणि त्यांचा काही अनुभव आहे तो त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत.
1-1:30 वाजता साधारणतः आम्ही पहलगाम इथे पोहोचलो आणि वरती ते हॉर्सनी किंवा पायी असं घोड्याने किंवा पायी असं जावं लागतं. तर तिथे 5-6 लोक आले आणि त्या 5-6 लोकांपैकी एकाने मला विचारलं, अरे तुम्ही काश्मीरी आहात का? मी म्हणलं नाही, मी तर इथलाच आहे म्हणलं. ते म्हणे, नाही तुम्ही काश्मीरी वाटत नाही, तुम्ही हिंदू आहात का म्हणे. म्हणलं नाही. त्यांनी मला असं विचारलं आणि मग ते त्यांच्या त्यांच्यामध्ये काश्मीरी भाषेत ते बोलत होते. मग ते चर्चा करत असताना माझ्या एक असं लक्षात आलं की बाबा ते असं बोलत होते की बाबा तिथं आज गर्दी कमी आहे, भीड कम है आज वहाँ पे. आणि मी माझ्या घोड्यावाल्याला पण विचारलं, यार म्हणजे काय चर्चा करत होते? म्हणजे आज जरा भीड कम आहे म्हणे. 1-2 दिवसानंतर जेव्हा आपल्या एजन्सीजनी त्याचे जे स्केचेस रिलीज केले त्यापैकी मला एक माझ्या वडिलांना मी सांगितलं, बाबा हे स्केचेस जे रिलीज केले त्यापैकी एक व्यक्ती मला बोललेला आहे हा. माझ्या वडिलांनी बोलले आपलं कर्तव्य बनतं, आपण एजन्सीजला हे सांगितलं पाहिजे. तर आम्ही तिथं घाबरलेलो होतो, फार तणावाचं वातावरण होतं, आम्हाला परत यायचं होतं. त्यामुळे आम्ही ईमेलद्वारे ती NIA माहिती दिली होती.
बरं, नेमकी तुम्ही NIA ला काय माहिती दिली आणि NIA कडनं काही प्रतिसाद मिळालाय का?
NIA मी सांगितलं, जी तुम्हाला घटना सांगितली की मी तिथे काय कसं कसं गेलो आणि तिथे मला कोण काय कसा दिसला आणि त्या स्टॉलवाल्याचा देखील मी नंबर दिला माणूस. ते मला 2 दिवसानंतर जेव्हा स्केचेस रिलीज झाले त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याला जो बोलला तो दहशतवाद्यांपैकी एक दहशतवादी होता.
Akshay Shinde, Saam TV news, Jalna.